आता जेव्हा मी साहित्यिक क्षेत्रात पुढे वाटचाल करत आहे, त्यांची प्रकर्षाने खूप आठवण येते, पण मला माहीत आहे की त्यांचा आशीर्वाद माझ्याबरोबर नेहमीच राहील. अनुभवाचे बोल कसं आलं हे ऐकण्यासाठी तुम्ही उत्सुक असाल ना? खरं तर ह्या बीजाची पेरणी व्यासपीठावर उपस्थित आजच्या कार्यक्रमाचे अध्यक्ष आणि वक्ता माझे सर अनिल सामंत ह्या सरांनी मी पुरुषोत्तम वालावलकर हायर सेकंडरी स्कूल इथे उच्च माध्यमिक शिक्षण घेत असताना नकळत केली होती. ते एवढं चांगलं शिकवायचे, असं वाटायचं की त्यांना ऐकत राहावे. विज्ञान शाखेची विद्यार्थिनी जरी असले तरी मराठी मला खूप आवडायची. जेव्हा इतर विषयाचा अभ्यास करून कंटाळा यायचा तेव्हा मराठीचे धडे मोठ्याने वाचायचे आणि कविता चाल लावून मी म्हणायचे. परंतु 12वीत असताना मी स्वतःमधला आत्मविश्वास गमावून बसले होते आणि त्यावेळी अजून एक महिना आहे गौरी, होईल तुझ्याकडे या सरांच्या वक्तव्याने माझे आयुष्य बदलून गेले आणि आज मी तुमच्यासमोर उभी आहे आणि जी कोणी आहे ती सरांमुळे आहे. धन्यवाद सर. त्यानंतर महाविद्यालयीन जीवनात जरी विज्ञान शाखेची विद्यार्थिनी असले तरी पुस्तकं वाचायची एक आवड निर्माण झाली होती आणि पुस्तक एकदा हातात आलं की तो पूर्ण वाचेपर्यंत जीवात जीव नसायचा. 3 वर्षात मी खूप पुस्तके वाचली. त्यानंतर 2012मध्ये मांगिरीश विद्यालयात सहाय्यक शिक्षिका म्हणून रुजू झाले आणि 6 महिन्यात माझं लग्न झालं. मध्यंतरीचा काळ नोकरी, संसार यामध्ये गेला. 2016मध्ये शाळेच्या अध्यक्षांनी प्रभारी मुख्याध्यापिका म्हणून जबाबदारी माझ्याकडे सुपूर्द केली आणि त्यामुळेच अनुभव नसून सुद्धा खूप काही शिकत गेले आणि लेखणी माझ्या हातात आली असं मी म्हणेन. म्हणून कुठेतरी लेखिका म्हणून मला घडवणारे माझ्या शाळेचे अध्यक्ष श्री शशिकांत पुनाजी सर आहेत असं मी म्हणेन. प्रत्यक्ष लिखाणाला सुरुवात 2021मध्ये कोविडचा काळ सुरू होता त्यावेळी झाली. लोक लॉकडाऊन असल्या कारणाने आपापल्या घरीच असायचे. शाळा, कॉलेज, ऑनलाईन वर्ग चालू होते आणि एक संधी चालून आली. Abhijit Sports and Cultural Club Dhargal ह्यांच्या क्रिएशन ह्या कार्यक्रमाअंतर्गत त्यात भाग घेऊन मी माझी लक्ष्मी ही पहिली कथा लिहिली, तयार केली. अशा प्रकारे माझी साहित्यिक कारकीर्द हळूहळू होत गेली. तदनंतर एप्रिल 2022मध्ये मी अलिशा गडेकर या शिक्षिकेकडून लोकमतचे संपादक सद्गुरू पाटील सरांचा नंबर घेतला, कारण मला एक लेख लिहायचा होता आणि विषय होता माझ्या आईचं मंगळसूत्र चोरट्याने पळवलं होतं आणि चोर सापडून सुद्धा आमचं सोनं मिळालं नव्हतं, अजूनही मिळालेला नाही आहे. परंतु पोलीस सर्वसामान्य लोकांबरोबर कसे वागतात आणि उडवाउडवीची उत्तरे कशा प्रकारे देतात हे मला लोकांसमोर आणायचा होता. आणि याबद्दलचा माझा लेख न्याय मिळेल का न्याय 7 एप्रिल 2022 रोजी लोकमतवर छापून आला आणि तो लेख पूर्ण म्हापसा पोलीस स्थानकावरील कर्मचाऱ्यांच्या ग्रुपमध्ये फिरला असं मला नंतर कळून आलं. पण आमचं सोनं काय अजून मिळालेलं नाही आहे, ते कधी मिळेल माहीत नाही. परंतु माझ्या ललित लेख लिखाणाला त्या निमित्ताने खऱ्या अर्थाने सुरुवात झाली. आणि नंतर साधारण जूनमध्ये मला मध्येच आठवलं की कॉलेजमध्ये असताना माझ्याबरोबर एक घटना घडली होती आणि ती मी लिहून काढली आणि टाईप करून सद्गुरू सरांना पाठवून दिली. त्या लेखाला मी नाव दिले मागे वळून पाहताना, कारण 10-12 वर्षापूर्वीचा तो किस्सा होता. माझा तो लेखसुद्धा लोकांना भरपूर आवडला. एवढा आवडला की ज्येष्ठ पत्रकार सर संगम भोसले यांनी मला फोन केला आणि लेख खरोखरच खूप चांगला झाला आहे असा अभिप्राय दिला. काही दिवसांनंतर त्याच आठवड्यात माझ्या शाळेत एका कार्यक्रमानिमित्ताने त्यांना येण्याचा योग आला आणि माझी व त्यांची भेट झाली. त्या कार्यक्रमाच्या वेळी सुद्धा संगम सर माझ्या लिखाणाबद्दल दोन शब्द बोलले आणि